आणि आता पुढची बातमी आहे कल्याणमधून. कल्याणचा पत्री पूल आता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. अंधेरी पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आलेल्या स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक असल्याचं समोर आलं होतं आणि यानंतर वाहतूक विभागानं हा पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. आता या पुलावरून पादचाऱ्यांना देखील जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. लवकरच या पुलाच्या पाडकामाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली या भागातील प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे.
कल्याण डोंबिवलीला जोडणारा पत्री पूल हा धोकादायक झाल्याची बाब काही दिवसांपूर्वीच IIT Mumbai, railway आणि KDMCनं केलेल्या स्ट्रक्चरल ऑडिटमधून समोर आली होती. यानंतर हा जो पूल आहे तो अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या प्रकारचे हाईट बॅरियर सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर आता काही दिवसांपूर्वीच वाहतूक विभागानं हा पूल जो आहे तो फक्त अवजड वाहतुकीसाठीच नव्हे तर पादचारी वाहतुकीसाठी सुद्धा बंद करावा अशा प्रकारची अधिसूचना काढलेली आहे. मात्र अजून तरी हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद झालेला नाही. आपण पाहू शकतोय मोठी वाहतूक या पुलावरनं अजून सुद्धा सुरू आहे. अवजड वाहनं जी आहेत ती बाजूच्या नवीन तयार केलेल्या पुलावरनं ये जा करतायत, मात्र हलकी वाहनं, रिक्षा, दुचाकी ही जी वाहनं आहेत ही याच पुलावरनं अजून सुद्धा ये जा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पलीकडच्या बाजूला जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी हाईट बॅरियर्स लावण्यात आलेले आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं अवजड वाहन जे आहे ते या पुलावर प्रवेश करू शकणार नाही. यासाठी उपाययोजना वाहतूक विभागानं काही दिवसांपूर्वी केलेली आहे. मात्र अजून सुद्धा या पुलावरची जी संपूर्ण वाहतूक आहे ती सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. हा पूल धोकादायक झाल्याची बाब स्ट्रक्चरल ऑडिटमधून समोर आली होती. अंधेरी पूल दुर्घटनेनंतर या पुलाची सुरक्षितता ऐरणीवर आली होती आणि त्यानंतर हे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं. आता हा पूल पाडून नव्यानं उभारावा अशा प्रकारचे आदेश काही दिवसांपूर्वीच रेल्वेनं KDMCला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे या पुलावरची वाहतूक तातडीनं बंद करावी अशी अधिसूचना सुद्धा वाहतूक विभागानं काढलेली आहे. त्यामुळे साहजिकच कल्याण आणि डोंबिवली या दोन शहरांमध्ये वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. कॅमेरामन अमित सोबत निनाद करमरकर, ABP माझा, कल्याण.